नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मतदानासाठी Mumbai महानगरपालिकेच्या किंवा महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहेत. आता प्रचाराला रंगत यायला लागली आहे. आपण आज जेव्हा इथे इंटरव्ह्यू शूट करत आहोत त्यावेळेला Mumbai मध्ये शिवाजी पार्क येथे महायुतीची सभा होते, तर ठाण्यामध्ये ठाकरे बंधूंची सभा होते. नेमकं या महानगरपालिका निवडणुकीचं हे जे प्रचारात रंगत जी आली आहे, या प्रचाराच्या रंगतीमध्ये नेमकं ग्राउंडवरती होतंय काय? Mumbai महापालिका किंवा एकूणच महापालिका संपूर्ण निवडणुकीचं संपूर्ण ग्राउंडवरचं प्रचार कसा चालू आहे आणि कुठल्या बाजूने हवा फिरते आहे, या सगळ्याच आज आपल्याला विश्लेषण करणं महत्वाचं आहे. आणि यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत ज्येष्ठ पत्रकार PravinPuro sir. Sir, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला आहे की मतदानाला अवघे 2 दिवस शिल्लक आहेत, आता काही तासांमध्येच मतदान प्रचार थांबेल. Mumbai महापालिकेमध्ये Mumbai मध्ये ग्राउंडवरची रियालिटी काय आहे, स्थानिक पातळीवरती नेमकं प्रचाराचं राजकारणाचं वातावरण कसं आहे?
4 वर्षाच्या टप्प्यानंतर म्हणजे 2022ला उरकलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर आता 2026ला म्हणजे 4 वर्षाच्या प्रलंबानंतर प्रथमच निवडणुका Mumbai त होत आहेत आणि या निवडणुकांचा सर्वांनाच अप्रूप आहे. विशेषतः 1 कोटी 3 लाख इतके मतदार या निवडणुकीमध्ये मतदानामध्ये सहभाग घेणार आहेत आणि जवळपास 22 म्हणजे 2000हून अधिक इतके उमेदवार या निवडणुकीमध्ये आपलं यश आजमावायला उभे राहिलेले आहेत. ही आजची सगळी परिस्थिती लक्षात घेतली आणि Mumbai तली राजकीय अवस्था आता जर पाहिली तर या निवडणुकीमध्ये काय होईल या संदर्भात सर्वांचंच लक्ष या Mumbai मध्ये लागून राहिलेलं आहे. केवळ Mumbai करताच नव्हे, केवळ महाराष्ट्रासाठी नाही, तर पूर्ण भारत देशाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. कारण Mumbai ही आंतरराष्ट्रीय केंद्रबिंदू आहे, भारताची आर्थिक राजधानी आहे आणि महाराष्ट्राची तर राजधानी आहेच, की ज्या Mumbai मुळे साऱ्या देशाला आर्थिक बळ दिलं जातं, साऱ्या देशातल्या लोकांना एक व्यवसायाचं साधन दिलं जातं, त्यांना रोजगार मिळतो. या सगळ्या बाबी ज्या आहेत या Mumbai शी एकवटल्या असल्यामुळे Mumbai मध्ये सत्ता कोणाची येईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागणं हे स्वाभाविक आहे. मग ते Mumbai तले Marathi असो, महाराष्ट्रातले Marathi असो किंवा Mumbai त राहणारे परप्रांतीय असो किंवा त्यांना त्यांच्याकडे नजर असलेले त्या त्या राज्यातले परप्रांतीय नागरिक असो, त्यांना सगळ्यांनाच वाटून राहिलंय की Mumbai मध्ये नक्की काय होईल. या सगळी जर पार्श्वभूमी पाहिली, Mumbai तली सगळी राजकीय स्थिती जर पाहिली तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक असूया निर्माण झाली आहे की कोणीतरी निवडून आलं पाहिजे, या मुंबईचं Mumbai पण टिकलं पाहिजे, Mumbai ही महाराष्ट्राबरोबर राहिली पाहिजे, मुंबईमध्ये हिंदू एका ठिकाणी महापौर झाला पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी मुंबईमध्ये Marathi महापौर झाला पाहिजे, अशी मोठ्या संख्येने एक डिमांड मुंबईमध्ये सध्या सुरू आहे या निवडणुकीच्या माध्यमातून. आणि म्हणून जो तो या गोष्टीकडे लक्ष ठेवून आहे की इथे प्रचार कसा सुरू आहे, इथे कोण उभं राहिलेलं आहे, कोणी आपल्यासाठी काय केलंय, कोण काम करत होतं आणि कोण नुसतं बावलं म्हणून उभं राहिलंय, याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलंय. एकूणच मुंबईमधली ही निवडणूक जी आहे ही प्रत्येकाची अस्मिता आज ठरलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये काय होईल हे आपल्याला 16 तारखेला निश्चित कळेल. त्या दृष्टीने ही सगळी तयारी जी आहे राजकीय पक्षांची ती पाहिली तर एक लक्षात येईल की कधी नव्हे अशी ही मुंबईची निवडणूक सुरू आहे.
सर, या संपूर्ण निवडणुकीमध्ये सर्वात लक्षवेधी गोष्ट ठरली आहे ती म्हणजे ठाकरे बंधूंचं एकत्र येणं. तब्बल 20 वर्षांनी हे दोघं जण एकत्र आलेले आहेत. या दोघांच्या एकत्र सभाही सुरू आहेत. आज आपण आता शूट करत असताना त्यांची ठाण्यामध्ये सभा सुरू आहे. काल त्यांची शिवाजी पार्क येथे सभा झाली. ही ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हे नेमकं कशासाठी झालेलं आहे? आज जे एक आक्षेप घेतला जातोय की दोघांच्या अस्तित्वाचा प्रश्न एक झाल्यामुळे हे दोघं एकत्र आलेत, याच्यात तुम्हाला कितपत तथ्य वाटतं? आपल्या याच्याबद्दल मत काय?
ज्या दोन भाग आहेत. एक म्हणजे अस्तित्वाचा प्रश्न आपण जर पाहिला, राज्य सरकारची एकूण स्थिती पाहिली, UddhavThackeray मुख्यमंत्री असताना त्यांचं सरकार पाडण्यासाठी त्यांचाच एक गट जेव्हा EknathShindeचा गट जेव्हा बाजूला झाला, तो गुवाहाटीला गेला, त्यानंतर गोव्यातून परत मुंबईत आले आणि उद्धव ठाकरेंचं सरकार उलथवण्यात आलं. या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यानंतर झालेल्या निवडणुका, प्रामुख्याने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मिळालेलं यश आणि त्यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण झालेला पराभव, या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर शिवसेना आणि इतर जे महाविकास आघाडीमधले पक्ष आहेत यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होताच. पण याशिवाय शिवसेनेबरोबर ज्यांनी आता बरोबरी केलेली आहे, बरोबर जाण्याचा निर्णय घेतलाय, त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्याही अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो किंवा कुठल्याही अगदी आपण ज्याला म्हणू की कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटच्या काही वेगवेगळ्या निवडणुका असतात, मग बँका असतील किंवा सहकारी संस्था असतील, याच्यामधल्या निवडणुकांमध्ये कुठेही मनसेचा काही टक्का दिसत नव्हता. जसा मनसेचा टक्का दिसत नव्हता तशी शिवसेनेची अवस्था खूप वाईट झाली होती. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आता झालेल्या निवडणुकांमध्ये शिवसेनेला ज्या प्रमाणात मतदान झालंय ते पाहता तक्रारी काही असो, म्हणजे सत्ताधारी काहीतरी काड्या घालतात आणि काही प्रॉब्लेम करतात, ईव्हीएम मध्ये घोळ करतात, या प्रचंड तक्रारी जरी असल्या या तक्रारींच्या पार्श्वभागावर लक्षात घेतलं तर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडीचा प्रचंड दारुण असा पराभव झाला. या पराभवानंतर आपल्याला कुठेतरी टिकून राहायला पाहिजे, याकरता हे महाविकास आघाडीमध्ये सगळे पक्ष इन्क्लुडिंग मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना कुठेतरी आपला तग धरणं गरजेचं होतं. हा एक भाग होताच. पण याशिवाय महाराष्ट्रामध्ये गेल्या काही काही वर्षांमध्ये झालेला भ्रष्टाचाराचा कारभार आणि एकूणच कारभारांच्या संदर्भात होत असलेल्या तक्रारी लक्षात घेता कोणीतरी एक आवाज दिला पाहिजे सत्तेला, ही एक चाहूल लागली होती महाराष्ट्रामध्ये. आणि त्यामुळे मग Mumbai ही एक त्याचं केंद्रबिंदू आहे आणि Mumbai च्या केंद्रबिंदूकडे जर लक्षात जर द्यायचं असेल तर आपण एकत्र येण्याशिवाय काही पर्याय नाही. जर आपण सत्तेच्या समोर काहीच पर्याय जर ठेवला नाही तर Mumbai आपल्या हातातून निघून जाईल. Mumbai वर जो आपला आतापर्यंत कब्जा आहे तो निघून जाईल. Mumbai चं महाराष्ट्र पण कमी होईल, Marathi पण कमी होईल आणि Mumbai ही सत्तेसाठी अतिशय म्हणजे आपण ज्याला म्हणूया की सोन्याचा अंड देणारी कोंबडी ही आपल्या हातातून जाणं हे कोणालाही परवडणार नव्हतं. आणि याकरताच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना एकत्र आले. त्यांचा प्रभाव Mumbai मध्ये निश्चित आहे आणि या प्रभावामुळे त्यांना आता प्रचंड अशी शक्यता की आपल्याला हे Mumbai आपली राखली पाहिजे या शक्यतेने ते उतरले आणि त्याचे परिणाम आता दिसू लागले.
सर, Mumbai मध्ये एकाच वेळेला याच निवडणुका जरी सुरू असल्या तरी त्याच वेळेला Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणावरती विकास कामं सुरू आहेत. काही विकास कामं पूर्णत्वाला सुद्धा गेली आहेत. मग कोस्टल रोड असेल, मेट्रोचं काम असेल, यांसारखे मोठमोठे प्रकल्प, अटल सेतू सारखे प्रकल्प सुरू आहेत. आता Mumbai मध्ये विकासाचं राजकारण सुद्धा पेटलंय की एका बाजूला मुख्यमंत्री स्वतः विकासाची भाषा बोलतायत Mumbai च्या, तर त्याच वेळेला काही विकास प्रकल्पांवरती ठाकरे बंधूंकडनं सुद्धा त्याच्यावरती हक्क सांगितला जातोय. नेमकं हे विकासाचं राजकारण कसं फिरतंय, हे किती प्रभावी ठरेल, तुम्हाला काय वाटतं?
एक तर आपण पाहिलं पाहिजे की Mumbai महानगरपालिका ही देशभरातली एकमेव अशी महानगरपालिका आहे की तिने सर्वाधिक ठेवी या Mumbai महानगरपालिकेच्या टॅक्स रूपातून मिळालेल्या पैशातून, वेगवेगळ्या करातून प्राप्त झालेल्या विकास कामाच्या शिवाय जी काही रक्कम जी होती ती सुमारे 90,000 कोटी इतक्या ठेवी त्यांनी निर्माण केल्या होत्या. म्हणजे Mumbai चे जर वेगवेगळे जर प्रकल्प जर राबवायचे असतील तर या ठेवींचा उपयोग आपल्याला करता येऊ शकतं. समजा केंद्रातलं सरकार दुसऱ्या कुठल्या पक्षाचं असेल आणि त्यांनी जर ह्या प्रकल्पांना हात लावला नाही, त्यांनी जर पैसे दिले नाही, आतापर्यंत आपण काय म्हणतो, महाराष्ट्रातले लोक काय म्हणतात, महाराष्ट्र जनता काय म्हणते की दिल्लीतल्या केंद्रात मध्यवर्ती सरकारने आजवर काँग्रेस असेल किंवा कुठल्याही पक्षाचं सरकार असो, की Mumbai कडून जवळपास 60% इतका टॅक्स घ्यायचा आणि Mumbai चा महाराष्ट्राला फक्त 4 ते 13% पैसे द्यायचे, उरलेले पैसे मग उत्तर भारतामधल्या देशाला द्यायचे, राज्याला द्यायचे. अशी जी काही तक्रारी आपली होती या तक्रारीच्या अनुषंगाने Mumbai महानगरपालिकेने आतापर्यंत 90,000 कोटी इतक्या ठेवी तयार केल्या होत्या. या ठेवींच्या माध्यमातून Mumbai महानगरपालिकेने एक सर्वात मोठा आता जो प्रकल्प सुरू आहे, जो कोस्टल रोडचा प्रोजेक्ट आहे, हा अतिशय महत्वाचा आणि Mumbai साठी, Mumbai ची गर्दी कमी करण्यासाठी, म्हणजे रहदारी जी कमी करण्यासाठी किंवा ट्रॅफिकिंग जी आहे ते कमी करण्यासाठी त्याचा प्रयत्न केला. या 90,000 पैकी 37,000 कोटींच्या ज्या ठेवी ज्या आहेत या पीएफच्या आहेत आणि ग्रॅच्युइटीच्या कर्मचाऱ्यांच्या, उरलेली रक्कम किमान तिथे राहावी अशी अपेक्षा मुंबईकरांची, प्रत्येक मुंबईकरांची होती. कारण जेव्हा Mumbai ला गरज पडेल, Mumbai जेव्हा आपत्ती येईल त्यावेळेला ह्या पैशांचा उपयोग आपल्याला करता येईल. कारण शेवटच्या क्षणाला आपण जेव्हा मागणी करतो केंद्राकडे किंवा राज्याकडे, त्यांच्याकडून किती उशिरा पैसे येतात हे आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती किंवा आपल्याकडे आपत्कालीन परिस्थिती येते, अकाली येणारा पाऊस येतो, त्यावेळेला जेव्हा प्रसंग निर्माण होतो शेतकऱ्यांवर, बाका प्रसंग येतो, त्यावेळेला केंद्राकडे येणारा निधी हा तात्काळ येत नाही. असा जर प्रसंग जर Mumbai वर आला तर Mumbai चा स्वतःचा असा निधी असला पाहिजे, स्वतःचा कॉर्पस फंड असला पाहिजे. या दृष्टीने Mumbai महानगरपालिकेने 90,000 कोटी रुपये तिकडे जमा केले. आणि आता परिस्थिती अशी आहे, कोस्टल रोडचं काम तिथे जर होत असताना इतर जी कामं जी आहेत या कामांमध्ये यातला ठेवी जवळपास 14,000 कोटींच्या ठेवी आता विद्यमान सरकारने त्या मोडल्या. आणि त्या मोडल्यामुळे निश्चित काय झालंय, आपल्याकडे Mumbai मध्ये विकास झालाय का? ज्या प्रोजेक्टसाठी हा निधी वापरायचा त्याच्याशिवायही इतर ठिकाणी त्यांनी जर पैसे वापरले तर Mumbai चा हा कॉर्पस फंड जो आहे तो लवकरात लवकर रसातळाला जाईल अशी भीती, साधारण भीती म्हणजे मनसे आणि UddhavThackeray यांच्या शिवसेनेने केलेली आहे. आणि ते वास्तव आहे की Mumbai च्या विकासासाठी ठेवण्यात आलेला पैसा जर Mumbai च्या विकासासाठी वापरला तर गोष्ट वेगळी आहे, पण त्याचा विनियोग वेगळ्या कारणासाठी होत असेल तर निश्चितच योग्य गोष्ट नाही.
सर, दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे Marathi अस्मितेचा. आता Marathi अस्मिता हा संपूर्ण चर्चेचा विषय कायम असतो, पक्षाच्या वरती भांडण पण असतात, परंतु हा निवडणुकीचा मुद्दा बनू शकतो का? तुम्हाला काय वाटतं, Mumbai त Marathi अस्मितेचा मुद्दा प्रभावी ठरेल का?
हर्षद, निश्चितच होऊ शकतो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की Mumbai महानगरपालिका ही अशी महानगरपालिका आहे, त्या महानगरपालिकेमध्ये 1,20,000 डायरेक्ट कर्मचारी, जो परमनंट कर्मचारी जे आहेत ते त्यातला जवळपास 98% टक्का हा Marathi मुलांचा आहे. आज तिथे Marathi मुलं जे काम करतात ती 1,20,000, 1 लाख, तुम्ही अप्रॉक्सिमेटली बघा 1,10,000 मुलं ही Mumbai तली मुलं, Marathi मुलं आज त्या महानगरपालिकेमध्ये जोडली गेलेली आहेत रोजगाराच्या माध्यमातून. ही डिरेक्ट झाले, ज्याला आपण थेट ज्याला रोजगार मिळालेला आहे, पण ज्याला अप्रत्यक्ष रोजगार मिळाला त्यांची संख्या तर लाखांच्या पुढे आहे. कित्येक लाख असे लोक आहेत की ज्यांना Mumbai महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून अप्रत्यक्ष रोजगार मिळालेला आहे. आणि ही जर Mumbai महानगरपालिका जर आपल्या Marathi तरुणांकडे राहिली नाही, ही भीती व्यक्त केली जाते, तर या मुलांना आतापर्यंत मिळत असलेल्या नोकऱ्या असतील, रोजगार असेल, जो थेट असेल, अप्रत्यक्ष असेल, प्रत्यक्ष असेल, हा रोजगार या Marathi मुलांना मिळेल की नाही, ही जी भीती जी व्यक्त केली जाते ही निश्चितच भीती आहे. कारण एका ठिकाणी जर आपल्याकडे कृपाशंकर सिंग यांच्यासारखे जर नेते सांगत असतील की Mumbai वर किंवा Mumbai च्या आसपास असलेल्या MMR क्षेत्रामधल्या महानगरपालिकांवर आता उत्तर भारतीय महापौर राहील, अशी जर परिस्थिती Mumbai वर निर्माण झाली तर Mumbai च्या रोजगाराचा प्रश्न Marathi मुलांच्या पासून दुरावला जाईल. ही जी भीती आता व्यक्त केली जाते ही भीती अगदीच सहज अशी व्यक्त केली जात असं नाही. म्हणजे आतापर्यंत जी मुलं जी Marathi काम करतात या मुलांच्या हातातून जर रोजगार गेला तर आपल्याला कोणी माफ करणार नाही. आणि म्हणूनच Mumbai कडे पाहताना, Mumbai च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे पाहताना त्या दृष्टीने मुंबईकरांनी लक्ष दिलं पाहिजे. हे जे काही आता सांगितलं जातं विश्लेषण जे तज्ञांकडून, त्याचं कारण ते आहे.
सर, या मुलाखतीच्या शेवटाकडे तर मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की Mumbai मधून Marathi माणूस गेल्या 25 वर्षांमध्ये हद्दपार झाला, अशा पद्धतीचं एका ज्येष्ठ पत्रकाराच्या एका मुलाखतीची क्लिप सध्या व्हायरल होतीये. ह्यामध्ये आज हाच मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी येतोय. आपल्याला विरोधकांकडनं म्हणजे भाजपकडनं, महायुतीकडनं हा आरोप सातत्याने केला जातोय. ह्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? ह्याच्यामधली रियालिटी नेमकी काय?
नाही, एक तर सामान्य Marathi माणसाला Mumbai त आता घर घेणं अवघड गेलेलं आहे. आणि Mumbai मध्ये घर घ्यायला अवघड होण्याची कारणं वेगवेगळी आहेत. एक तर Mumbai तली गिरणी बंद झाली, Mumbai तले रोजगार कमी झाले. रोजगार कमी होत असताना Mumbai तलं राहणीमान जे आहे ते पूर्वीप्रमाणे सामान्य माणसाला परवडेल असं आता राहिलंय असं कोणी जरी किती जरी सांगत असले तर वास्तव ते नाहीये. Mumbai तली ट्रॅफिक आपण जर लक्षात घेतली, Mumbai तला रोजगार लक्षात घेतला तर Mumbai त राहणं या सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर गेलेलं आहे. Mumbai तली गर्दी कमी करण्यासाठी आपल्या राज्य सरकारने काही शहरं वसवण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये नवी Mumbai असेल, पुढे पुढे ठाण्याचा भाग म्हणजे वागळे इस्टेट पासून अगदी पुढेपर्यंत गेला असेल. ह्या ठिकाणी ज्यावेळेला आपण हे जेव्हा शहर वाढवतो, विस्तारतो, त्यावेळेला तिथे कोण येणार? परप्रांतीय येणार का? तर नाही. बदलापूर पासून अगदी अंबरनाथ पर्यंत, अगदी तिकडे कर्जत पर्यंत, नवी Mumbai च्या वाशी ते उरण त्या द्रोणागिरीपर्यंत आता लोक कुठली राहायला लागली आहेत? तर Mumbai तली लोक तिकडे जाऊन राहिले. त्यांना कारण एकच आहे की त्यांना येण्या जाण्यासाठी दोन दोन तासाचा अवधी द्यावा लागतो, पण त्यांना Mumbai त राहून आपला उदरनिर्वाह करावा अशी स्थिती राहिलेली नाही. त्यांना परवडेबल राहिलेली नाही. Mumbai त्यांना परवडली पाहिजे. आज पाहाल तुम्ही तर BST मध्ये जर आपल्याला जर जायचं असेल तर किमान दर 12 रुपये. सामान्य माणसाला परवडणार नाहीये. म्हणजे अगदी अर्धा किलोमीटर जायचं असेल तर तुम्ही 12 रुपयाचे तिकीट काढा.
हे काही आपल्याला असं वाटतंय की खूप सोपं आहे, खूप स्वस्त आहे, हे खरं नाहीये. म्हणजे जर तिथे जर तुम्ही सीएनजीचा वापर करता, तुम्ही इलेक्ट्रिक बसचा वापर करत असाल तर तुम्ही एवढे चार्जेस कशासाठी लावले? ते केवळ पगारासाठी लावले का? नाही. ते मधल्या काळामध्ये म्हणजे आपण काय केलंय, बीएसटीच्या ज्या बसेस ज्या आहेत त्या टाटाकडून आपण घेतो आणि कर्मचारी कोणाचे? बीएसटीचे. मग जरी आपण जर पैसे जर देणार असो तिकिटाच्या माध्यमातून 12 रुपये, ते सगळे कर्मचाऱ्यांना जातात का? तर नाही. मधल्या ज्या कंपन्या ज्या आपल्याला बसेस पुरवतात त्यांच्यापर्यंत जात असतात. यापूर्वी बसेस सगळ्या बीएसटीच्या होत्या, आता बीएसटीच्या राहिल्यात का? तर माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 27% इतक्या बसेस फक्त बीएसटीच्या राहिल्यात. उर्वरित साऱ्या बसेस ज्या आहेत या आपण टाटाकडून घेतो. ही सगळी स्थिती जी आहे मुंबईतली, आज तानसा आणि वैतरणाची स्थिती काय आहे की तानसा आणि वैतरणानंतर Mumbai महानगरपालिकेला स्वतःच असं धरण बांधता आलेलं नाही. आता मुंबईतली गर्दी जी आहे या गर्दीच्या अनुषंगाने ही तानसा आणि वैतरणासारखी धरणं जी आहेत ही आपल्याला पुरेशी पडतील का? तर निश्चितच नाही. आपण वाढती गर्दी करतो आणि आपल्याकडे पाणी जर कमी असेल तर इतरांकडे आपल्याला पाहावं लागेल. आपल्याला पाण्याची जर कमतरता जर जाणवली तर सध्या राहणाऱ्या मुंबईतल्या माणसाला पाणी मिळणार नाही, नव्या येणाऱ्या माणसाला कोण थांबवणार आहे? आपल्याकडे झोपडपट्टी वाढते मुंबईमध्ये, वाढत्या झोपडपट्टीच्या ह्या सगळ्या सुविधा त्यांना द्याव्याच लागतात. तुम्ही पाण्यापासून त्यांना आवरू शकत नाही, त्यांना विजेपासून आवरू शकत नाही. आपली गरज ज्या मूळ राहणाऱ्या मुंबईकरांना आपल्याला पुरवता आली नाही, जर त्यांना पुरेसे जर काही ह्या जर सुविधा मिळाल्या नाहीत तर ते मुंबईमध्ये राहणार नाही. आणि Mumbai जर राहून जर त्यांना त्या महागड्या पडत असतील आणि रोजगाराचा प्रश्न असेल, त्यांच्या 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 इन्कमचा प्रश्न असेल, तर या सगळ्या प्रसंगातून मुंबईत राहणं सामान्य माणसाला अतिशय अवघड झालंय. आणि म्हणून तो विरारच्या पुढे गेलाय, तो तिकडे बदलापूरच्या पुढे जायला लागलाय, तो अंबरनाथच्या पुढे जायला लागलाय. हे वास्तव आपण टाळू शकत नाही, नाकारू शकत नाही.
सर, तुम्ही आज आम्हाला वेळ दिलात आणि Mumbai महापालिका निवडणुकीसंदर्भात महत्वाच्या प्रश्नांवरती आम्हाला उत्तरं दिलीत आणि सविस्तर उत्तरं दिलीत, याबद्दल Hindusthan Post मनपूर्वक आभार.
Thank you.
तर हे होते PravinPuro sir, यांनी आपल्याला Mumbai महापालिकेच्या ग्राउंड रियालिटी बद्दल आज आपल्याला सांगितलं. आपण वेळोवेळी अशाच विविध मान्यवरांकडनं आपण या सगळ्या मुद्द्यांची चर्चा करणारच आहोत. Mumbai महापालिका असेल किंवा महापालिका निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस उरलेत, यासाठी आपण हे सगळं विश्लेषण करतो आहोत. येत्या काही दिवसातच मतदानाचा मुद्दा येणार आहे आणि मतदानावरती सुद्धा आपल्याला विश्लेषण करावं लागणार आहे. तोपर्यंत ही प्रचाराची रंगत आता सुरूच आहे. नेमकं वारं कुठल्या दिशेला लागणार ह्याचा निकाल 16 तारखेला लागणारच आहे. तोपर्यंत आपण वेगवेगळे विषय तुमच्यासमोर घेऊन येतच राहू. पण तोपर्यंत ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.